हॅलो, नमस्ते. कसा आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपण गेला महिनाभर किंवा त्याच्या आधी प्री वेडिंगचं, नंतर 1 जुलैपासून अंबानी परिवाराचे लग्नाचे व्हिडिओ म्हणा, टीव्हीवर किंवा मोबाईलवर सारखं बघत बसलोय. आपल्याला खूप आनंद झाला, आपल्याला खरंच खूप आवडलं सर्वांना. पण हे बघत असताना माझ्या मनात आलं, आपण ह्या परिवाराकडनं किंवा ह्या लग्नाकडनं आपण काय शिकण्यासारखं आहे? हो, खूप काही शिकण्यासारखं आहे. मला आपण ज्या गोष्टी शिकाव्या आपण सर्वांनी असं वाटलं, त्याच्याबद्दल आज मी तुमच्याशी बोलणार आहे, त्या गोष्टी शेअर करणार आहे. तुम्ही पण माझ्याशी सहमत आहात का, का नाही, किंवा तुमचे मत वेगळे असले तरी हरकत नाही. काही लोक म्हणतात ते एवढा खर्च केला, तेवढा खर्च केला, किती कोटीनी, कोण म्हणते 50,000 कोट, कोण म्हणते 5,000 कोट, काय काय असे ना. हे बघा, त्यांच्याकडे पैसा आहे. आणि मुख्य म्हणजे सांगू का, ते खर्च किती केला म्हणजे it is even not even 1% of their network. त्यांचे नेटवर्क इन्कमचे 1% सुद्धा ते खर्च केलेला नाही आहे. आणि आपण लोक मात्र काय करतो, आपले मुलाबाळांचे लग्नाला फंडावरचे पैसे काढतो आणि कुठे कुठून सगळे पैसे काढतो आणि आपण आपले वेल्थमधले कितीतरी 70-75% खर्च करतो. आणि ते एवढा खर्च दिसला तरी ते केलेला खर्च त्यांचे नेटवर्कपेक्षा 1%पेक्षा सुद्धा कमी आहे. त्यामुळे मला वाटते ह्याच्याबद्दल तरी आपण काही डिस्कशन करायला नको. आणि मला सर्वात एक गोष्ट खूप आवडली, ती म्हणजे खरं प्रेम. आता राधिका आणि अंबानींचा मुलगा अनंत हे दोघंही बालमित्र होते, अगदी लहानपणीपासून त्यांची मैत्री होती. नंतर अनंतला काही हेल्थ इश्यूज झाले आणि ते हेल्थ इश्यूमध्ये त्याची जाडी वाढली. तुम्ही त्याच्या लहानपणीचे फोटो बघा, he is a normal child. हां, नंतर त्याचं जाडी वाढली, हेल्थ इश्यूज झाले.
तरी राधिकानं नाही म्हटलं नाही आणि त्याच्याशी लग्न केले. आणि असं नाहीये ती कुठले तरी गरीब परिवारची आहे, पैसेसाठी हो म्हटली. अहो, ती सुद्धा ह्यांचं एवढी श्रीमंत आहे, एकुलती एक आहे, त्यांचं पण मोठं बिझनेस आहे, ती पण बिझनेस बघतीये, ती पण अतिशय सेम ह्यांच्यासारखेच श्रीमंत घरातली आहे. त्यामुळे हा तिचा खरेपणा, खरं प्रेम, अनंतवर तिचं खरं प्रेम होतं. त्यामुळे तिनं त्याचे फिजिकल ह्याच्याकडे काही लक्ष दिलं नाही. तो जाड झाला आहे, तो कसं दिसतो, मला सूट होतो का, असं तिनं काही विचार केला नाही. हे मला अतिशय आवडलं. आपणही आयुष्यात एकमेकांबद्दल असं खरोखर प्रेम ठेवायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही ते लग्नातला नाच वगैरे बघितला असाल, डान्स, फॅमिली डान्स, सगळे ते नाचत होते, थोरला मुलगा, थोरली सून, नीता, इवन मुकेशजी पण नाचायला आले. तुम्ही नोट केलात का, मुकेशजींना नाचायला बिलकुल येत नाही, तरी ते नाचले का? आपले मुलाचं लग्न आपण एन्जॉय केले, ते बाकी लोक काय म्हणतील, एवढे लोक बघतात, जगभरातले लोक बघतात, पण ते काय म्हणतील, मी नाचलो तर ते काय म्हणतील, मला नाचायला येत नाही, मी काही चांगलं नाचत नाही, पण ते काय म्हणतील, हे बिलकुल विचार केला नाही. ते लोक काय म्हणतील हा विचार केला नाही. माझे मुलाचं लग्न आहे, कंप्लीट फॅमिली एन्जॉय करतीये, ते पण ते नाच करून एन्जॉय केला. हे महत्त्वाचं आहे. आणि का नाही, माणसं कशी असू देत, उंच असू देत, काळी असू देत, गोरी असू देत, काही असू देत, आपण काय करायला पाहिजे, आपले कम्फर्ट झोनपासून बाहेर यायला पाहिजे. ते नक्की तुम्हाला लग्नासाठी पार्टनर मिळणार. म्हणजे मी पैसाचे असं म्हणत नाहीये, सगळं नाव, लौकिक, बुद्धिमत्ता, हे सगळं आपण आपले कम्फर्ट झोनमधनं बाहेर येऊया, काहीतरी मिळवूया ह्या आयुष्यात. आपण हे मिळवलं का नाही, कोणाचंही लग्न होणार नाही, मुलगी मिळत नाही किंवा मुलगा मिळत नाही असं होणार नाही.
आणि लोक सलाम शेवटी कोणाला करतात? हां, कोणाला करतात? पैसेला सलाम केला जातो. आहे का नाही? त्यामुळे तुमच्याकडे पैसा असला, तुम्ही पैसा देत असला, ते कोणी तिथे नाचायला येते हो. ते किती मोठे ॲक्टर असू देत, ॲक्ट्रेसेस असू देत, ते सगळे अंबानींचे घरी कसं काही डान्स करायला येतात का हो म्हणतात, विचार करा ना. बाकी जनसामान्यांशी बोलायला सुद्धा जी माणसं तयार नाहीत ती लोक अगदी आनंदानं ह्यांच्या घरी नाच करायला म्हणा, सगळ्याला अगदी न चुकता हजर राहतात. म्हणजे पैसेला महत्त्व आहे. त्यामुळे आपणही सर्व लोकांनी पैसा मिळवायला पाहिजे. पैसा लक्ष्मी आहे, पैसेला जगात महत्त्व आहे. तुमच्याकडे पैसा असला तर तुम्हाला लोक रिस्पेक्ट करतात. आणि ह्याच्यापेक्षा मला खूप भावलेली एक गोष्ट अंबानींचं परिवाराकडे बघून, त्यांचं सगळं फंक्शन, त्यांचं सगळं बघून मला काय आवडलं माहिती आहे का? एवढ्या सगळं असून, जगातल्या श्रीमंतांपैकी एक असूनही ते आपलं कल्चर, आपल्या सगळ्या रीतिरिवाज हे सोडले नाहीत, विसरले नाहीत. प्रत्येकजण भाषणात सुद्धा आधी जय श्री कृष्ण म्हणतोय. ते कृष्णाचे अफाट भक्त आहेत, आपल्याला माहीत आहे. ह्याच्याशिवाय ते इवन रिलिजनमधलं आपले काय काय संस्कार आहेत हे कुठलेही ते सोडले नाही. आपली संस्कृती सोडली नाही. आपल्यातले इवन वेल नोन स्वामी महात्मे हेना सुद्धा ते विसरले नाही. त्यामुळे हे सगळ्यांचं ते आदरातिथ्य केलं. आपल्या परंपरेप्रमाणे, हिंदू परंपरेप्रमाणे ते सगळ्या गोष्टी केल्या. जगातली सगळी लोकं आलेली होती बघायला, पण हे कसं करू तर कसं करू नाही ते केलं. ते आपल्या हिंदू संस्कृतीला, आपल्या संस्कृतीला, आपल्या रीतिरिवाजांना कुठेही सोडलं नाही. आपले रीतिरिवाज, आपली संस्कृती, आपले देवधर्म सगळं सांभाळून सगळं हे केलं. नाही तर कित्येक वेळा आपले काय होते, आपली जरा लेवल उंच झाली की आपण आपली संस्कृती सोडून टाकतो. आपण फॉरेनमधलं काहीतरी फॉलो करतो, आपल्याला ते तर खूप काही वाटते. पण हे लोक जगातले श्रीमंतांपैकी एक असून सुद्धा आपली संस्कृती सोडले नाही, आपले रीतिरिवाज सोडले नाही, हे सगळं ते फॉलो केलं. त्यामुळे आपण पण किती मोठं झालं तरी जे काही आपले घरातले रीतिरिवाज आहेत, आपली संस्कृती आहे, ही आपण सोडू नये. हे पण ह्या परिवाराकडनं शिकण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटलं नक्की मला सांगा. Have a good day.